जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषी सल्लागार म्हणजेच agricultural adviser आपल्या शेतकरी मित्रांच्या यूट्यूब चॅनलवर. तर हातून बघू शकता हा मिरची प्लॉट आहे, जवळपास साठ ते पासष्ट गुंठा याची लागवड झाली आहे एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये याची लागवड झाली आहे.
हे जे मिरचीचं पीक आहे हा आपला
आणि शेतकरी मित्रांनो, मिरचीचं आपल्याला उत्पन्न पाच महिन्यापर्यंत आपण चांगलं उत्पन्न मिरचीपासून घेऊ शकतो. तसं मिरची तुम्ही आठ महिने नऊ महिने पण चालू शकते, एक वर्ष चालणार पीक आपली मिरची आहे. पण आजकाल असं झालं आहे कारण प्रत्येक गोष्टीवर आपले अटॅक वाढलेत आणि अटॅकमुळे आपल्याला त्याचे औषध उपचार पण वाढलेत, औषध पण भरपूर महाग झाले, त्यामुळे आपण त्याला दहा महिने आठ महिने नाही चालू शकत. तर चार ते पाच महिन्यात आपण योग्य उत्पन्न आपण मिरचीपासून घेऊ शकतो. तर त्यासाठी घ्यायचं आणि चांगलं उत्पन्न घ्यायचं, त्यासाठी आपल्याला जोर लावायचा आहे.
कमी दिवस घ्यायचे आपल्याला.
आणि आपली ह्या स्टेजला मिरची आली, आता या मिरची जवळपास मे जून जुलै ऑगस्ट चार महिने हे होऊन गेलेत. आणि आता यांचं काय झालं, दुसऱ्या कामामुळे थोडं दुर्लक्ष आलं मिरचीकडे, त्यामुळे हा प्लॉट तुम्हाला असं दिसत आहे. म्हणजे या प्लॉटची आता सध्या वय संपले, एक्सपायर झाला असं म्हणायला काही हरकत नाही. तर याला आता तुम्ही बघू शकता काय प्रमाणात फुले पण आहेत आणि काय प्रमाणात मिरची पण आहे. आता तुम्हाला दिसेल तेव्हा आहे काय प्रमाणात मिरची पण आहे, काय प्रमाणात फुलं पण आहे. आणि हे फुलं आपण एकदम साधी फवारणी घेऊन हे फुलं आपण एवढ्या फुलाचं उत्पन्न आपण काढू शकतो. तर यासाठी तुम्ही मिरची लाल होऊस्तर ठेवू शकता किंवा हिरव्या असतानाच ती मार्केटमध्ये नेऊ शकता. पण मार्केटमध्ये नेण्यासाठी याचं आणखी एक डिसएडव्हान्टेज असं होतं, ही मिरचीची जास्त वय संपल्यामुळे हिचा कलर पण चेंज झाला आहे आणि हिची जी तजेलेपणा आहे, जो लुसलुसीतपणा आहे तो पण हे नाही राहिला आहे, त्यामुळे ही मिरची मार्केटला नाही चालू शकत आणि तिला एकदम कमी भावामध्ये जाऊ शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही मिरची झाडालाच ठेवायची आणि झाडालाच पिकू द्यायची, म्हणजे लाल करायची, तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न भेटतं. तर या अशा प्लॉटमध्ये आता आपलं समजा उत्पन्न घेणं झालं आहे, तर याच्यानंतर आपण याच्यात आंतरपीक घेऊ शकतो. त्यामध्ये आपण मका वगैरे ते तुमच्या सर्व इच्छेवर समजा तुम्हाला जे वाटलं ते आपण याच्यामध्ये घेऊ शकतो.
अशी आहे
या बेडवरती आपण टरबूज काकडी लावू शकतो. त्यासाठी काय करायचं, हा जे आपला प्लॉट आहे, आपण जे समजा आता जे फुल आता जी फुलधारणा आहे, ही फुलधारणा जेव्हा फळ बनन, जेव्हा ते लाल होईल, झाडावरती लाल होऊ द्यायच्या, त्यानंतर आपल्या उपटून टाकायचं, कारण आपलं टरबूज लावायला आणखी दोन ते तीन महिने आपण थांबू शकतो, तेवढा सावकाश आहे त्या गोष्टीसाठी. तर हे ह्याच बेडवरती हेच बेड असेच ठेवायचे, शेताची नांगरट करायची नाही, काहीच करायचे नाही. हे आपली जी मल्चिंग आहे, मल्चिंग पेपर असाच ठेवायचा आणि जे पाईप आहे ठिबकचा, हा पाईप पण असाच ठेवायचा. आणि याच्याच जागेवर आपल्याला याच्याच जागेवर आपल्याला टमा सॉरी टरबूज आपण याच्यावर लावू शकतो किंवा काकडी लावू शकतो. आणि मला एक क्वेश्चन असा आला होता एका शेतकरी मित्राचा, माझेच कलिग येते, तर त्यांचं असं म्हणणं होतं आपली पहिली मिरची काढून आपण परत त्यामध्ये मिरचीची लागवड करू शकतो का? तर त्याचं उत्तर बिलकुल नाही आहे. तुम्ही एकदा एका शेतामधून तीन महिने सहा महिने जेपर्यंत मिरचीचं पीक ठेवाल, त्यानंतर परत मिरची काढून परत मध्ये त्यामध्ये मिरची लावू शकत नाही. आता हे मन हे शेतकरी आहे, त्यांनी ह्या शेतात म्हणजे हा शेताच्या एवढ्या पार्टमध्ये मिरची घेतली आणि पलीकडच्या पार्टमध्ये त्यांनी मका पेरली आणि आता ते मका काढून त्या मका प्लॉटमध्ये ते मिरची लावणार आहे. त्यांची हे सुद्धा चालू केली त्यांनी वाटिका, रोपवाटिका. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच.
मिरची लावतो.
भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन कल्पनासोबत. तर सर्वांना जय महाराष्ट्र आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितलं त्यासाठी मनापासून धन्यवाद.